नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पूर्व भागातील श्री वेंकटेश्वर देवस्थानम येथे आज उत्तरद्वार दर्शन व वैकुंठ एकादशी निमित्त पहाटे 3 वाजता सुप्रभातम सेवा, धनुर्वास व श्रींची उत्तरद्वार पालखी सेवा करण्यात आली. सदर उत्तरद्वार दर्शन घेण्यासाठी पहाटे 4 वाजल्यापासूनच भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदाचा गजरात मंदिर परिसर दणाणून सोडले. मंदिर परिसरात व गाभाऱ्यात विविध रंगीबेरंगी फळाफुलांनी आकर्षक नयनरम्य सजावट करण्यात आली व ठिकठिकाणी हळदीचे लेखन करून रांगोळीने पायघड्या घालण्यात आले. या प्रसंगी मंदिराचे ट्रस्टी राजेश इमुल व व्यंकटेश चिलका यांनी याबाबत अधिक माहिती दिली.